नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे स्वागत आहे. आज आपल्यासोबत कुर्डूस ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या छायाताई पिंगले आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आज आठ मार्च आहे आणि आज महिला दिन आहे. तर ताई, महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय असता, समाजकारणामध्ये सक्रिय असता. आज आठ मार्च महिला दिन आहे, तर तुम्ही महिला म्हणून महिलांना तुमच्या ज्या काही एवढ्या वर्षाचा अनुभव आहे त्याबद्दल महिला दिनाच्या निमित्त महिलांना काय संदेश द्याल?
नमस्कार. सर्वप्रथम आज जागतिक महिला दिन आहे. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महिला दिनाच्या निमित्ताने संदेश द्यायचा झाला तर प्रत्येक महिलेने दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. आपापसात असणारे हेवे देवे हे पहिले बाजूला ठेवले पाहिजे. एखाद्या महिलेवर संकट आलं तर दुसऱ्या महिलेने येऊन पहिला पुढाकार घेतला पाहिजे आणि त्या संकटासाठी त्या महिलेला सहकार्य करून तिला सामोरे जायला मदत केली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे महिलांचं सांगायचं तर आदर्श म्हणून आता सगळीकडे छावा पिक्चरचा सगळ्यांच्या मनात एक आदर्श तयार झाला आहे, पण एक महिला म्हणून राजमाता जिजाऊ ह्यांची एक व्यक्तिमत्व सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. आपण ज्या स्वराज्य स्वराज्य बोलतो ते स्वराज्य तयार करण्यासाठी शिवाजी महाराजांना घडवलेली महिला म्हणजे आज त्या जिजाऊ माता. खरं म्हणजे आज त्या स्वराज्य निर्माण करणारी माता, त्या जिजाऊ मात्यांना माझा आज मानाचा वंदन आहे आजच्या महिला दिनानिमित्त.
ताई, येणाऱ्या कार्यकालामध्ये तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय असता. आपण पाहिलं की विधानसभेला तुम्ही महेंद्र दळवी यांना सोडून छोटम शेठ यांच्यासोबत गेलात. ते भारतीय जनता पार्टीमध्ये होते, भारतीय जनता पार्टीमधून त्यांना सीट मिळाली नाही, नंतर ते अपक्ष लढले आणि तुम्ही त्यांच्यासोबत गेलात. आता मागच्या क्रिकेटच्या मॅचच्या निमित्ताने A P L Alibag premier लीगच्या क्रिकेट लीगच्या निमित्ताने आज छोटम शेठच्या व्यासपीठावर महेंद्र दळवी गेले.
हां
एकमेकांचे कट्टर विरोधक होते आणि ते एकमेकांचे तर आम्ही मित्र आहोत असं त्यांनी जाहीररित्या सांगितलं.
हां
आताच मला वाटतंय दोन तीन दिवसापूर्वी अलिबागमध्ये महेंद्र दळवी यांच्या घरी त्यांच्या कार्यकर्त्यांची सभा होती, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की महेंद्र छोटम शेठ आपल्या पक्षामध्ये येत आहेत. तर ताई, आज छोटम शेठ विरोधात लढले आणि आज ते त्यांच्या पक्षामध्ये शिंदे गटामध्ये जाणार आहेत. तर तुम्ही आज विश्वास ठेवून छोटम शेठ यांच्यासोबत गेलेला होता, तर आता जर का ते त्यांच्यासोबत गेले शिंदे गटामध्ये, तुम्ही शिंदे गटाला अगोदरच रामराम ठोकलेला आहे, तर मग तुमची पुढची भूमिका काय असेल?
सर्वप्रथम असा अजून छोटम शेठ सोबत आणि आमचं काही बोलणं झालेलं नाही, पण मला एक आत्मविश्वास आहे. ज्या अर्थी माझ्या मिस्टरांचा अठरा ऑगस्टला वाढदिवस होता आणि त्याच दिवशी मला वाटतं रक्षाबंधन होते. छोटम शेठ आमच्याकडे त्या दिवशी आलेले आणि त्यांनी स्वतःहून माझ्याकडून त्या दिवशी बहीण म्हणून राखी देखील बांधून घेतलेली आहे. तर मला एवढा आत्मविश्वास आहे काय जे काही ते निर्णय घेतील तर नक्कीच काहीतरी आमच्या कानावर घालतील. तर सध्या तर असं काय अजून आम्हाला माहिती नाही.
काय हो असं त्यांची बोलचाल झाली किंवा काय होऊ शकतं. आणि जे क्रिकेटच्या ह्याच्या आले, मैदानावर आले किंवा क्रिकेटच्या कार्यक्रमात आले, तो खेळ म्हणजे काय राजकारण नाही ना, तो खेळ म्हणजे एक वेगळा भाग राहिला. त्यावेळेला मी पण त्या व्यासपीठावर होते, त्याच्यामुळे खेळ हा वेगळा विषय राहिला आणि राजकारण वेगळा विषय राहिला.
ताई, येणाऱ्या कार्यकालामध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे, तर तुम्ही ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे आरक्षण पडलेलं आहे ते पुन्हा बदल त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, कारण की सध्या तशा पद्धतीचे सर्वोच्च न्यायालयामध्ये एक केस चालू आहे.
हम्म. तेच सगळं.
जर ताई कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ लढवायची वेळ आली तर तुम्ही कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ तुम्ही मला वाटते दोन टर्म
हम्म. ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य आहात आणि कुठलाही राजकारणी ज्या वेळेला आपण ग्रामपंचायतीपासूनच सुरुवात करतो, नंतर तो जिल्हा परिषद नंतर पुढचे जसे जसे स्टेप बाय स्टेप जात असतो, तर जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात?
हम्म. नक्कीच संधी दिली आणि लोकांनी जर आग्रह केला, आपले पण काही हितचिंतक असतात, त्या हितचिंतकांनी जर आग्रह केला किंवा आपले ग्रामस्थ आहेत किंवा इतर आपल्या लोकांचे नातेसंबंध असतात त्यांचा आग्रह झाला तर मी स्वतः नक्कीच इच्छुक आहे.
ताई, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला आपला रायगड जिल्हा आहे आणि या रायगड जिल्ह्यामध्ये सध्या पालकमंत्री पदावरून जो वाद चालू आहे, आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिलं होतं, नंतर ते स्थगित केलं, भरतशेठ गोगावले यांनी भरपूर प्रमाणात आवाज उठवला आणि त्याच्यानंतर त्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगित दिली.
रायगड. हो. हम्म. बरोबर.
आज जवळजवळ मला वाटते एक महिना उलटून गेलेला आहे, तरी सुद्धा अजून रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सर्वजण गर्वाने सांगतात, परंतु रायगडच्या रायगडला पालकमंत्री पद नाही आहे.
हो. हम्म.
त्याच्यामुळं जो काही जनतेचा विकास महत्त्वाचा आहे तो कुठेतरी रायगडच्या जनतेचा विकास रखडलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही ह्या पालकमंत्री पदाच्या वादाला शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट, आज महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने मला वाटते काल जयंत पाटील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांनी सुद्धा काल अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना सांगितलं ते तिथे की आठ मार्च आहे आणि तुम्ही आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊन टाका, भरतशेठ गोगावले यांनी त्यांना पालकमंत्रीपद द्यावं असं सुद्धा ते बोललेले आहे.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही रायगडचे आहात, हा जो वाद विकोपाला चाललेला आहे, तर तुम्हाला आज या महिला दिनाच्या निमित्ताने एक महिलेला तिथे पालकमंत्रीपद दिलेलं होतं, परंतु ते आज त्यांच्या त्यांच्या वादामध्ये नाही आहे, म्हणून आज महिला दिनानिमित्त मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
हो. हम्म. आज तुम्ही प्रश्न अगदी योग्य विचारलात आणि योग्य दिवशी विचारलात. खरोखरच एक महिला म्हणून ती पालकमंत्रीपद जर त्यांना देत होते तर ते नक्कीच त्यांना द्यायला पाहिजे होते. आणि ज्या विरोध झाला त्यांना, तर हे हा शिवाजी महाराजांचा आपला बरोबर आहे, रायगड आहे, याच्यामध्ये न प्रत्येक वेळेला स्त्रीचा आदरच झालेला आहे. एक निदान एक पालकमंत्री म्हणून ज्या स्त्री होत्या त्या स्त्री आहेत ह्याचा विचार करून तरी विरोध नाही झाला पाहिजे, ह्या मताशी मी सहमत आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की आदितीताई तटकरे ह्यांनाच पालकमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं. कारण काय महिला आहे तर कशी सगळं व्यवस्थितच, एखाद्या महिलाच्या हातात कुठली गोष्ट आली ना काय ती व्यवस्थितच अगदी बारीक सारी गोष्टीचा विचार करून ते करणार.
एक महिला म्हणून मला ह्या गोष्टीचा चांगला अनुभव आहे. पण नक्कीच हा जो त्यांना विरोध झाला, म्हणजे आता यांची युती असताना शिंदे गट, राष्ट्रवादी युती असताना देखील आता तुमचंच युतीत तुम्ही निवडून आलात, एकामेकांना सहकार्य केलं आणि पालकमंत्री पदाचा विषय आला आणि ते पण एका महिलेला जेव्हा पालकमंत्री बनवण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही विरोध करता, हे खरोखर आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने ही एकदम चुकीची गोष्ट आहे. आदितीताई तटकरे यांना पालकमंत्रीपद खरं म्हणजे द्यायलाच पाहिजे होतं.
ताई, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या कुर्डूस मतदारसंघामध्ये राजाबाई केणी इच्छुक आहेत, त्यानंतर तिकडे चित्रा पाटील इच्छुक आहेत.
हम्म. हम्म.
असं असताना जर का छोटम शेठ समजा शिंदे गटामध्ये गेले, समजा आपण बोलतोय, तुम्हाला तुम्ही बहीण मानतात ते तुम्हाला, तर तुम्ही जसं सांगत होते आमच्यापर्यंत अजूनपर्यंत तसं काय झालेलं नाही, परंतु मला माहिती मिळते अशी की ते जर समजा गेली शिंदे गटामध्ये आणि जर का निवडणूक लढवायची जर आली तर येणाऱ्या समोर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक मोठ्या पक्षाची आपल्याला पाठबळाची गरज असते.
हम्म. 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 हा, हा. हम्म. हम्म.
तर जर असं झालं तर तुम्ही कुठल्या पक्षाला जास्त प्राधान्य द्याल?
आता नाही सांगू शकत, ते वेळेनुसार ठरवता येईल.
मी ताईला शेवटचा प्रश्न विचारतो महिला दिनाच्या निमित्ताने.
हम्म.
ताई, ज्या दोन हजार चोवीसच्या आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही छोटम शेठ यांचं काम करत होता, त्यांना जवळजवळ तीस हजार प्लस अपक्ष उमेदवार असून सुद्धा मतं मिळाली आणि तुम्ही त्यांचं काम करत होता ग्राउंड लेवलला, तर काम करत असताना तुम्हाला जो काही त्यावेळेचा अनुभव आला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. हो, मतं मिळाली. अनुभव चांगलाच आला. जिकडे तिकडे शेटनी केलेली कामं आहेत. आता बघतो ना आम्ही रोहापासून पूर्ण मुरुडपासून गेलो, शेटनी केलेली खरंच काम आहे. पण काय झालं, कुठेतरी थोडंसं बोलतात ना, काहीतरी जादू झाली असेल असं मला वाटतंय काहीतरी, तर त्याच्यामुळे ते थोडंसं एक असं कमी कमी क्रेज होत गेली. पण नाहीतर शेटनी खूप चांगलं काम आता पण करतात ते. आता पण कोण त्यांच्याकडे गेले तर रिकाम्या हाताने परत नाहीत. जे काय फुल फुलाची पाकळी स्वरूपात ते त्यांना मदत करतात. पण शेवटी काय लोकमत आहे ना, ते काय आपण नाही सांगू शकत ना. पण छान शेटनी केलेलं काम छान आहे, आलेला अनुभव चांगला आहे. लोकांना छोटम शेठ सारखा नेता पाहिजे खरं म्हणजे. म्हणजे ते भावनिक आहेत, तुम्ही जा त्यांच्याकडे कधी पण, असं भावनिकपणाने एखाद्याला जवळ घेणारा व्यक्ती दुसरा कोणच नसेल, मी बोलते, एवढे भावनिक आहेत.
ताई, मी हा प्रश्न शेवटचा तुम्हाला विचारतो विचारतो अगोदर विचारणार होतो. कालच परवा महेंद्र थोरवे कर्जतचे आमदार यांनी सुद्धा एक विधान केलेलं होतं आणि आपला औरंगजेब छावा चित्रपटाच्या पार्श्वभूमीवरच त्यांनी सुद्धा एक टीका केलेली होती की आपला औरंगजेब हा सुतारवाडीला आहे, म्हणजे त्यांनी सुनील तटकरे यांना तो संबोधून बोलले आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे जे पडसाद उमटले, मग तो म्हसळा असेल, रोहा असेल, त्यानंतर पेण असेल, सगळीकडूनच महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादीने टीका केलेली आहे, निदर्शनं केलेली आहेत, त्यांचे पुतळे झालेले आहेत.
हम्म. हम्म.
लोकसभेला ते एकत्र होते, विधानसभेला ते एकत्र होते. आज सगळ्या निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुका झाल्याच्या नंतर जे एकत्र एका ताटामध्ये विजयासाठी स्वतःच्या स्वतःसाठी एकत्र होते, आज एकमेकांचे कट्टर विरोधक झालेले आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याचा अर्थ असा तर होत नाही ना की यांनी जनतेच्या डोळ्यामध्ये धूल दिशाभूल केलेली आहे.
दिशाभूल केली. हम्म.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
मला असं वाटते थोरवे साहेबांना तटकरे साहेब औरंगजेब होते ते आता दिसले. इलेक्शनच्या वेळेला जेव्हा ते एकत्र होते तेव्हा कदाचित ते औरंगजेब आहेत असं त्यांना दिसलं नसेल, त्याच्यामुळे त्यांना आता वाटतात ते औरंगजेब आहेत. पण अशी विधाने नाही केली पाहिजे, कारण का औरंगजेबाचा इतिहास काय होता, मग त्यांचा इतिहास औरंगजेबाचा तुम्ही जर तटकरे साहेबांशी जोडता तर मग ज्या वेळेला तुम्हाला गरज असते त्या तुम्ही त्यांच्या जवळ जाता कशाला? हा पण एक प्रश्न आहे ना. म्हणजे लोकांना त्यावेळेला तुम्ही अगदी गळ्यात गळे लावून जाता, आमची युती आहे, आम्ही असं करू, साहेबांना खासदारकीच्या वेळेला तुम्ही सांगता आम्ही साहेबांना एवढ्या मतांनी निवडून आणू, नंतर साहेब सांगतात आम्ही यांना आमदार म्हणून एवढ्या मतांनी निवडून आणू, आणि मग तुमचं जेव्हा एकामेकांचा स्वार्थ साधायची वेळ होते आणि ते स्वार्थ तुम्हाला साध्य करता येत नाही तेव्हा तुम्ही एकामेकांना असा काय पण आरोप करता, मग हा औरंगजेब तर हा कोण वेगळाच, हा काहीतरी आरोप करायचा. पण ह्याच्यात काय होते, जेणेकरून तुम्ही वातावरण गढूळ करता. म्हणजे जी चांगली लोक आहेत ना, जी राजकारणात येण्याची इच्छुक आहेत, ती पण राजकारणापासून बाजूला जातात. एक अशी एक अशी घडी असते मधल्या ह्याच्यातली जी सुशिक्षित आहे त्यांना पण वाटते काहीतरी आपण समाजाचं देणे करू लागतो, समाजासाठी काम करावं, पण ह्या अशा लोकांमुळे ती बाजूला होते पूर्ण घडी, अशा लोकांमुळे.
ताई, तुम्ही बघितलं की आता आपण अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये जाऊया की अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्यासोबत होते लोकसभेला, विधानसभेला, आणि विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर ते सुद्धा तटकरे हे रंग बदलणारे सरडे आहेत, स्वप्त साधू आहे, घराच्या व्यतिरिक्त विकास करत नाही असं तसं.
हा.
ताई, मग विधानसभेला अशा पद्धतीचे ते मित्र असतात आणि आता शत्रू का झाले? काय नक्की शत्रू होण्याचा प्रश्न आहे की महेंद्र दळवी यांनी तर त्यांना स्वतः असं धारेवर धरलेलं आहे की दुसरं कुठलाही कोण आमदार मंत्री बोलत नाही, परंतु ते धारेवर धरतात एकेकांचे कट्टर मित्र. आता ते सांगतात की आम्हाला तीन वेळा फसवलेलं होतं, पण विधानसभेला अशी गोष्ट करत नाही. विधानसभेला एकमेकाला गळ्यात गळा धरून प्रचारात असतात.
ते आधीच मी सांगितलं ना, ज्या वेळेला गरज असते एकामेकांना त्यावेळेला एकत्र राहतात ना. आणि आता काय बोलतात काय नाही, त्यांचा एकामेकांच्या बद्दल काय आहे तो अभ्यास अजून थोडासा माझा मला वाटते कमी पडते, तो नक्कीच करेन मी, काय नक्की आहे ते त्या बाबतीत.
तर आपल्यासोबत छाया पिंगलेताई होत्या. आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनाच्या निमित्ताने रायगडच्या पार्श्वभूमीवर एक महिलेला जर का पालकमंत्रीपद दिलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करू शकते एक महिला या नात्याने, असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.